माझी रचना वर्षावास. धम्म ज्ञान सागरा, धम्म ज्ञान सागरा घेऊन आला वर्षावास. तीन महिन्याचा काळ मौल्यवान वर्षावास, तीन महिन्याचा काळ मौल्यवान वर्षावास. झाला प्रारंभ आषाढ पौर्णिमास, ते होई सांगता अश्विन पौर्णिमास. झाला प्रारंभ आषाढ पौर्णिमास, ते होई सांगता अश्विन पौर्णिमास. वर्षा म्हणजे पाऊस, वास म्हणजे निवास. वर्षा म्हणजे पाऊस, वास म्हणजे निवास. पावसाळ्यात एकाच ठिकाणी निवास म्हणजे वर्षावास, निवास म्हणजे वर्षावास. फिरून चाहू दिशा, फिरून चहू दिशा तुडवत चिखल माती. फिरून चहू दिशा तुडवत चिखल माती. होते वाटत भिक्खू धम्मज्ञान जनतेस, होते वाटत भिक्खू धम्मज्ञान जनतेस. होई दुर्घटना फार, होई दुर्घटना फार भिक्खूंच्या जीवनात. थांबविण्या दुर्घटना ठरले विहार निवास, थांबविण्या दुर्घटना ठरले विहार निवास. उपासकांना आचरण, उपासकांना आचरण अष्टांगिक मार्गाचे, पंचशिलाचे त्रिशरणाचे करावे पालन. पूजा त्रिरत्न वंदना चैत्य सुगंधी दीप, पूजा त्रिरत्न वंदना चैत्य सुगंधी दीप. महाबोधी वृक्षाची करून पूजा वंदन, महाबोधी वृक्षाची करून पूजा वंदन. सारून सारून शंका कुशंका अंधविश्वास, सारून शंका कुशंका अंधविश्वास. शिलाचार सुसंस्कार पाळून सत्कर्म करावे, शिलाचार सुसंस्कार पाळून सत्कर्म करावे. भिक्खूस भिक्खूस दर दिवशी करून खीर भोजनदान. बुद्ध धम्माचा करून प्रचार आचार विचार केलावे, बुद्ध धम्माचा करून प्रचार आचार विचार केलावे. शेवटले कडवे आहे. दिन आला मांगल्याचा, दिन आला मांगल्याचा अश्विन पौर्णिमाचा. धम्मदान काषाय वस्त्रदान, धम्मदान काषाय वस्त्रदान. भिक्खूस तीन महिन्यानंतर समाप्ती वर्षवासाची. तीन महिन्यानंतर समाप्ती वर्षवासाची, करून भिक्खू निघाले चहुदिशा चारिकेस, करून भिक्खू निघाले चहुदिशा चारिकेस. जय भीम, नमो बुद्धाय, जय भारत.
धन्यवाद मॅडम. यानंतर.